Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात पाचही जागा महायुतीने जिंकल्या. धुळे ग्रामीणमध्ये धक्कादायक निकाल. विद्यमान आमदार कुणाल पाटलांचा पराभव. पराभवाच्या छायेत असलेल्या साक्रीच्या आमदार मंजुळा गावित शेवटच्या टप्प्यात विजयी. जिल्ह्यातील चारही बंडखोर उमेदवारांचे डिपॉझिट झाले जप्त. धुळे जिल्ह्यातील विधानसभेच्या 5 मतदारसंघांमध्ये सर्व जागा महायुतीने जिंकल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या वाटेला भोपळा आलाय. 5 पैकी 4 मतदारसंघात बंडखोरी करणाऱ्या उमेदवारांना मात्र आपले डिपॉझिट वाचवता आलेले नाही. जिल्ह्यात सर्वाधिक उत्सुकता धुळे शहर आणि धुळे ग्रामीण मतदारसंघाबाबत लागून होती. यापैकी धुळे शहरात भाजपचे अनुप अग्रवाल यांना तब्बल 1,16,538 मते मिळाली, तर त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी MIMचे विद्यमान आमदार फारुख शाह यांना 70,788 मते मिळाल्याने अनुप अग्रवाल यांचा तब्बल 45,750 मतांची आघाडी घेत विजय झाला. महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल गोटे हे 20,304 मते घेऊन तिसऱ्या स्थानावर राहिलेत. समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शादभाई जहागीरदार यांना गाजावाजा करूनही केवळ 1,748 मते मिळाली, तर वंचित बहुजन आघाडीचे जितेंद्र शिरसाट यांना 5,241 मते मिळाली. इथे विजयाचा दावा करणारे फारुख शहा आणि अनिल गोटे यांना मतदारांनी नाकारल्याचे निकालातून दिसून आले. धुळे ग्रामीण मतदारसंघात धक्कादायक निकाल समोर आला. या ठिकाणी गेल्या 10 वर्षांपासून प्रतिनिधित्व करणारे काँग्रेसचे विद्यमान आमदार कुणाल पाटील यांना 1,02,603 मते मिळाली. मात्र त्यांच्यावर जोरदार कुरघोडी करत भाजपचे राम भदाने यांना 1,69,039 मते मिळाल्याने राम भदाणे यांचा 66,436 मतांनी दणदणीत विजय झाला. हा निकाल कुणाल पाटील यांच्यासाठी धक्कादायक ठरला. या मतदारसंघात शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवारी करणारे हिलाल माळी यांना केवळ 7,895 मते मिळाल्याने त्यांचे डिपॉझिट जप्त झाले. साक्री मतदारसंघाच्या निकालानेही चांगलीच कलाटणी घेतली. मतमोजणीत पहिल्या फेरीपासून पिछाडीवर असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या विद्यमान आमदार मंजुळा गावित शेवटच्या टप्प्यात आघाडी घेत थेट विजयाच्या दावेदार ठरल्या. त्यांना 1,04,649 मते मिळाली, तर नजीकचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार प्रवीण चौरे यांना 99,065 मते मिळाली. यामुळे अत्यंत कमी फरकाने म्हणजे अवघ्या 5,584 मतांनी मंजुळा गावित विजयी झाल्यात. या ठिकाणी भाजपाशी बंडखोरी करणारे अपक्ष उमेदवार मोहन सूर्यवंशी यांना 14,288 मते मिळाली आहेत. शिंदखेडा मतदारसंघात मात्र निकाल अपेक्षित असला तरी भाजपाचे विद्यमान आमदार जयकुमार रावल यांचा विक्रमी मतांनी विजय झालाय. रावल यांना 1,51,492 मते मिळाली, तर त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप बेडसे यांना 55,608 मते मिळाली.
यामुळे आमदार रावल यांचा तब्बल 95,884 अशा विक्रमी मतांनी विजय झाला. ते सलग पाचव्यांदा निवडून आलेत. या मतदारसंघात काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार श्यामकांत सनीर यांना अवघे 11,886 मते मिळाल्याने त्यांना आपले डिपॉझिटही वाचवता आलेले नाही. शिरपूर मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार काशीराम पावरा यांना 1,78,073 मते मिळालीत, तर त्यांचे नजीकचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना 32,129 मते मिळाल्याने आमदार काशीराम पावरा हे 1,45,944 एवढ्या विक्रमी मतांनी विजयी झाले. एवढे मताधिक्य मिळवणारे राज्यातील ते अपवाद विजयी उमेदवार ठरले. धुळे जिल्ह्यातील 5 पैकी 3 जागांवर धक्कादायक निकाल लागला असला तरी पाचही जागा महायुतीने पटकावल्या आहेत. प्रशासनाने मतमोजणीची आणि पोलीस प्रशासनाने बंदोबस्ताची चोख व्यवस्था केली. आपला उमेदवार विजयाच्या टप्प्यात येताच समर्थकांनी जोरदार जल्लोष केला. गुलालाची उधळण करीत डीजेच्या तालावर कार्यकर्ते बेधुंद होऊन नाचताना आढळले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.